Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वच्छ सुंदर विट्याची वाताहत सुरूच असताना आता नेवरी रोडवरील भवानीनगरमध्ये एक भयंकर प्रकार समोर आला आहे. स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या नगरपालिका हद्दीत असा प्रकार घडेल असे वाटले नव्हते. इथं राहणाऱ्या नागरिकांना गटारीचे पाणी साठल्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी त्रस्त होऊन या प्रकाराचे निवेदन माननीय मुख्याधिकाऱ्यांना दिले. स्वच्छतेत एक नंबरला आलेल्या विट्यातील या भागात साधी गटार लाईनही केलेली दिसत नाही. मुख्याधिकारी साहेब, तुम्ही स्वतः इथे या आणि पहा इथली लोकं कशी राहत असतील. उग्रवास, मोठाले मच्छर आणि जाण्या येण्यासाठी प्रचंड अडथळा. अशा परिस्थितीत इथं राहायचं कसं हाच खरा प्रश्न आहे. या भागात संपूर्ण परिसरातील सांडपाणी साठून राहते. तिथून पुढे गटारच नसल्याने पाणी साठून राहते. त्यात गवत, झाडी उगवली असल्याने प्रचंड मोठे मच्छर झाले आहेत. घराचे दरवाजे बंद करूनच बसावे लागत आहे. असं किती दिवस चालणार? त्यामुळे आमचे मायबाप आता मुख्याधिकारी व प्रशासनच आहे, असे निवेदनात म्हटले आहे. अनेक राजकीय नेते इथे येऊन गेले. आता मात्र लवकरच आणखी एकदा मुख्याधिकारी यांना भेटणार असल्याचे स्थानिकांनी सांगितले. आम्हाला यात राजकारण आणायचे नाही, फक्त गटारीचा आणि रस्त्याचा विषय कायद्याने संपवा, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. त्यामुळे मुख्याधिकारी स्वतः इथं येऊन हा प्रश्न संपवतात की स्थानिकांना उग्रवास आणि मच्छर यांच्या सानिध्यात असेच मरायला सोडतात, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
नमस्ते. मी गेले दहा बारा वर्षे हा त्रास सहन करत आलोय. अ, बऱ्याच वेळेला प्रशासनाला अ, अर्ज वगैरे दिलेले आहेत. अ, दो दोन तीन वेळा भेटूनही आलो. खरं दहा बारा वर्षात काही इथं हालचाल झाली नाही. ड्रेनेजचं पाणी इथं द दहा बारा वर्ष झालं साठून राहिल्यामुळे दुर्गंधी पसरल्या, आजाराचं प्रमाण वाढलेलं आहे इथं. आणि प्रशासनानं इथं तत्काळ लक्ष देऊन ड्रेनेजची व्यवस्था किंवा रस्त्याची व्यवस्था करून द्यावी ही आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. अ, प- प्रत्यक्ष येऊन त्यांनी स्वतः प्र- पाहणी करावी आणि मग त्याच्यावर निर्णय घ्यावा.
नमस्कार, आम्ही बँक कॉलनी रोडच्या इथे रा राहणारे सर्व रहिवासी. आम्ही इथे गेले बरेच वर्ष झालं राहत असून इथे सध्या येणारा बँक कॉलनी रोड ते का नेवरी रोड हा डी पी मंजूर असून सदर कामा संदर्भात वारंवार प्रशासनाशी निवेदन दिले, बऱ्याच भेटीगाठी घेतल्या, सगळं काही करूनसुद्धा येऊन बघून पाहणी करून जातात, परंतु कोणतीही कारवाई ह्या डी पीवरती किंवा ड्रेनेज व्यवस्थेवरती झालेली नाही. सदर ड्रेनेज व्यवस्था इतकी खराब आहे की लोक डेंग्यू आजारी पडतात. प्रत्येकी घरा प्रत्येकाच्या घरामध्ये अं, आजारी माणसं आहेत. भयंकर नरक यातना भोगाव्या लागतात इथे येथील लोकांना. तसेच हे पाणी ड्रेनेजचे पाणी बाहेर काढून देतो रस्त्यावरती वगैरे असं काय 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 गोष्टी होत आहेत, पण यात कुठलीही कारवाई झालेली नाही अद्याप. तरी प्रशासनाने तात्काळ याच्यावरती निर्णय घेऊन सदर काम मार्गी लावावे.